100.
तुम्ही ग्रामस्थ आहेत का?
ग्रामस्थ हा प्रभाकर जाधव, पुणे गावचे रहिवासी.
काय नाव तुमचं?
आमच्या बाजूला तिथे घरे आहेत बघा, समोरच आहेत तिथे. बरं, तिथे हा आमच्या घरांना आग लागण्याची शक्यता आहे.
आमच्या जीवाला धोका आहे.
आणि हे फॉर्म मोठ्या प्रमाणात फॉर्म यांनी भरलेला होता त्याच्यामध्ये, आणि कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे तिथे. सेफ्टी म्हणजे असं आणि गव्हर्नमेंटचा पण याच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही आहे असंच दिसतंय आम्हाला याच्यावरून. तरी गव्हर्नमेंटने आमची अशी मागणी आहे की कंपनी बंद करावी, कारण की तिथे शाळा पण आहे जवळच बाजूला आणि खूप मोठी आग लागण्याची, पूर्ण गावाला आग लागण्याची शक्यता तिथे निर्माण झालेली आहे.
अच्छा, हां.
मी इथे कोण्या गावामध्ये राहतो. ही भगवान फॉर्म कंपनीला आज आग लागलेली आहे आणि याच्यामध्ये बरेचसे लोक जळालेही आहेत. आताच आम्ही दोन लोक ॲम्ब्युलन्समध्ये भरून दिलेत. अजून किती जळाले हे आम्हाला काय माहीत नाही.
साधारणतः ही कंपनी म्हणजे जी आहे ती काय बनवते?
इथे स्पंजची गादी फॉर्म बनतात,
हो,
अच्छा.
गादी टाईप.
आणि कंपनीत कामगार किती असतील साधारणतः, काय माहिती आहे का?
40.
एक 40-50च्या घरात आहेत.
अच्छा, तर ते सर्व कामगार सुरक्षित बाहेर काढलेत का?
डे नाईट चालते कंपनी. नाही, अजून काही कल्पना नाही.
अच्छा, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत?
पोलीस पोचलेत.
Fire brigade?
Fire brigade, Wada नगरपंचायतची गाडी आलेली आहे.
अच्छा, कामगार जे गंभीर भाजलेले आहेत ते किती आहेत साधारणतः?
आता आम्ही दोन जण भरून दिलेत ॲम्ब्युलन्स. वाडा ग्रामीण रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आले आहे.
अच्छा, आग कशामुळे लागली काय माहिती आहे का?
ते रिसायकल.
कुठल्या तरी मशीनला एक त्यांच्या शॉर्ट सर्किट झाले आणि त्याच्यामुळे ती आग पसरली गेली.
अच्छा, रिसायकल म्हणजे?
दाणे बनवणारी, फॉर्मचे दाणे बनवणारी, प्लास्टिकचे.
अच्छा अच्छा अच्छा. कंपनी जी गावामध्ये आहे यापासून काय तुम्हाला काय भीती वाटते का, काय म्हणजे?
त्याच्यापासून धोका आहेच, कारण त्याच्यामध्ये 15-20 तर
आमची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. समोर त्यांची त्याच कंपनीला घरे आहेत.
अच्छा, ते ह्याच्यात कंपनीत बॉयलर किती आहेत काय माहिती आहे का?
बॉयलर कंपनीमध्ये बॉयलर नाही, फक्त गॅसचे बाटले मोठे मोठे आहेत.
आणि कसले बॉयलर आहेत? अच्छा,
2-2 हजार लिटरचे गॅसचे बाटले आहेत. हे असे 15 बाटले आहेत, बाटले 2-2 हजार लिटर गॅसचे बाटले 15.
तिथे कसले बाटले आहेत? गॅसचे बाटले आहेत. किती बाटले आहेत साधारणतः? 15 आहेत.
मी त्या कंपनीमध्ये काम करतो.
अच्छा,
आज मी गेलोच नाही कंपनीमध्ये.
तर ते गॅसचे बाटले आहेत तिथे असं उपलब्ध?
आहेत आहेत.
आग लागली तिथे जवळ आहेत का?
आग लागले इकडच्या साईडला. आता जर त्या साईडला जर गेली तर तिकडे फॉर्म आहेतच, म्हणजे ते.